करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
चांदा ते बांदा सिंधुरत्न योजना गुंडाळली जाणं ही आमदार दीपक केसरकर यांना चपराक आहे. जनतेसाठी असलेल्या या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात आमदार केसरकर अपयशी ठरल्यात. या योजनेत भ्रष्टाचार होत असल्याचं लक्षात आल्यानं त्याला स्थगिती देत सरकारकडून अहवाल मागवण्यात आल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रूपेश राऊळ यांनी केला आहे.
केसरकरांना फडणवीस सरकारची, कारण चांदा बांदा असेल, सिंधुरत्न असेल, हे योजना जनतेसाठी राबवण्यात अपयशी अयशस्वी झालेले आहेत, अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळे ही मोठी चपराक आहे केसरकरांना. हे केसरकरांना आता समजून जावं की ज्या पद्धतीने ह्या आम्ही मागे सुद्धा म्हटलेलं, ह्या सिंधुरत्नमध्ये गेल्या वेळी अनेक लाभार्थ्यांना लाभ देण्यात आले, बोकडं बकऱ्या वाटण्यात आल्या, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. खाली गायी वाटण्यात आल्या, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. आणि माझ्या मते एखाद्या वेळेस फडणवीस साहेबांच्या हे लक्षात आलं आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ही स्थगिती देण्यात आली असेल, त्याची अहवाल मागवण्यात आला असेल आणि हा अहवाल मागवणं म्हणजे केसरकरांना मोठी चपराक आहे. राबवणारे जर प्रामाणिकपणे राबवत नसतील, त्याच्यात भ्रष्टाचार होत असेल तर अशी योजना न राबवलेली चांगली आहे ना. त्या एखाद्या प्रामाणिकपणे आणि भ्रष्टाचारी नसणाऱ्या माणसाच्या हातात ही योजना दिली पाहिजे. ती सर्वसामान्य जनतेच्या लाभाची आहे, चांगल्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांसाठी चांगली आहे, मग ती प्रामाणिकपणे राबवली गेली पाहिजे. त्याच्यात भ्रष्टाचार होत असेल तर ती न केलेली म्हणजे त्याचा जनतेला लाभच नाही. जर बोकडं आजारी पडणारी देणार असाल, गायी देणार त्या आजारी असतील, ज्या आज घेतल्या आणि उद्या मेल्या, अशा जर प्रकार होत असतील तर ते कशाला जनतेसाठी द्यायचं?
असे प्रकार घडलेत.
गेल्या वेळी सुद्धा बोकडं अनेक बोकडं दाखवलेली, समोर जनतेसमोर आणलेलं. दोडामार्गच्या दोडामार्गात अक्षरशः पन्नास एक बोकडं मेलेली, पेपरमध्ये छापून आलेलं. म्हणजे हे सगळं होत असताना येईल बघा कसा.
नाही, पण गाई गाई.
आता ही सिंधुरत्न बंद पडली कारण माझ्याकडे अनेक आल्या, परंतु शेतकरी समोर यायला, कारण त्यांना आश्वासन दिलेलं की बाबा आपण तुम्हाला नवीन गाय देतो म्हणून. आता त्या गायी नाही मिळाल्या की शंभर टक्के शेतकरी बोंब येणार समोर की आपल्या गायी दोन दिवसात मेल्या, कशा सांगतील कशामुळे मेल्या, काय मेल्या त्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.